आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयात CPR जागतिक एड्स दिनानिमित्त प्रभात फेरी संपन्न. नवीन HIV संसर्गितांची आकडेवारी घटत आहे याचे समाधान आहे, पण HIVसह जगणाऱ्या व्यक्तीने धैर्याने एड्सचा मुकाबला करून सदृढ जीवन जगावे, असे प्रतिपादन सिने अभिनेते सागर तळाशीकर यांनी केले. जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण पथक CPR hospital कोल्हापूरच्या वतीने आयोजित केलेल्या प्रभात फेरीप्रसंगी ते बोलत होते. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सरिता थोरात हे प्रमुख उपस्थित होते. पूर्वीपेक्षा HIV एड्सच्या उपचार पद्धतीमध्ये सुधारणा झाल्याने या आजाराबद्दल समाजामधील भीती नक्कीच कमी होत आहे. कोल्हापूरकर प्रत्येक संकटाचा सामना धैर्याने करत आलेले आहेत. सर्वजण एक झाले की या संकटांना पळवून लावण्यात सर्वांचाच पुढाकार असतो. सर्वांनी मिळून एड्सचा सुद्धा मुकाबला करून निरोगी पिढी निर्माण करूया, असे आवाहन सागर तळाशीकर यांनी केले. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने म्हणाले, HIVला घाबरून न जाता योग्य ती काळजी घेतल्यास आपण यापासून दूर राहू शकतो. एड्सला हरवण्यासाठी तरुणाईचा सहभाग महत्त्वाचा असून तरुणांनी याबद्दल शास्त्रीय माहिती घेऊन तळागाळापर्यंत पोहोचवावी. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख म्हणाल्या, सातत्याने प्रबोधन आणि जनजागृतीमुळे जिल्ह्याची आकडेवारी लक्षणीयरित्या कमी होत आहे. युवकांनी स्वतःचे HIV स्थिती जाणून घेणे काळाची गरज बनली आहे. गरोदर मातेपासून बाळाला होणाऱ्या HIV संसर्गाची आकडेवारी गेल्या वर्षात शून्यावर येत आहे. ही बाब समाधानकारक असून जिल्ह्यातील एड्स नियंत्रण कर्मचारी व स्वयंसेवी संस्था यासाठी प्रयत्नशील आहेत. जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांनी प्रास्ताविकात सांगितले, टेक the right path ही या वर्षीच्या एड्स दिनाची थीम असून HIV ग्रस्तांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यात सर्वांनी मिळून बळ देणे गरजेचे आहे. एड्स सप्ताहामध्ये विविध स्पर्धा व कार्यक्रमाचे आयोजन केलेले असून सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवावा. जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे यांनी एड्स मुक्तीची शपथ उपस्थितांना दिली. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांनी 7 डिसेंबरपासून 100 दिवस TB मुक्ती अभियान राबवले जात असल्याचे सांगून क्षयरोगमुक्तीची शपथ दिली. CPR hospital, Dasara चौक, आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गावरून प्रभात फेरी संपन्न झाली. सूत्रसंचलन समुपदेशक विनायक देसाई यांनी केले.
तर आभार मकरंद चौधरी यांनी मानले. यावेळी DY nursing कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. तसेच समग्र प्रकल्प कोल्हापूर यांनी तयार केलेल्या HIV जागृती पोस्टरचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील ART विभागाचे डॉक्टर ऋतुजा मोहिते, डॉक्टर सुभाष जगताप, डॉक्टर पांडुरंग पाटील यांच्यासह अभिजित रोटे, राजेश गोदडे, प्रेमजीत सरदेसाई, क्रांतिसिंह चव्हाण, चंद्रकांत गायकवाड, सतीश पाटील, तुषार माळी, संदीप पाटील, दीपक सावंत, संजय गायकवाड, सुजाता पाटील, महेश्वरी करगुप्पी, श्रेया पाटील, मनीषा माने, शिल्पा अष्टेकर व कर्मचारी यांच्यासह शहरातील नर्सिंग व NCC व NSS महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. 5 स्टार मानांकन मिळवलेल्या ICTC ग्रामीण रुग्णालय मलकापूर, पंचगंगा हॉस्पिटल कोल्हापूर येथील क्रांतिसिंह चव्हाण, चंद्रकांत गायकवाड, सुरेखा जाधव, मीनल पाटील यांचा तर HIV संसर्गित रुग्णांसाठी काम करत असलेल्या मालन नोकुडकर, अनिता जाधव, सुरेखा सूर्यवंशी या स्वयंसेवी संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.